मौसम हाय मस्ताना, थंडी असताना.
हा म्हणलं आता गर्लफ्रेंड असताना कुठं गर्लफ्रेंड आहे ते काय
गर्लफ्रेंड काय एक झाली म्हणलं, एक गर्लफ्रेंड केली आणि तिच्यासोबत लग्न केलं, बाद झाली. दुसरी आणायची आहे का?
नको.
मग कशाला विचारिते?
मौसम हाय मस्ताना, बायको असताना, बायको असताना, बायको असताना, बायको असताना, मौसम हाय मस्ताना.
नाही, मला वाटलं दुसरी आणायची आहे का काय? आणायची दुसरी असायची, आणायची दुसरी बायको. तेच म्हणलं बायको आणायची का? जा, जा तू. सकाळ थंडी पडली आणि मस्तपैकी बायकोने गरमागरम चहा करून दिलाय मस्तपैकी. हा वा, अशी मिजाज पाहिजे.
हा गं हे बघा कशी दिसते बुर्जी, नक्की सांगा कमेंट. गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्व? तर आज आम्ही तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलो आहोत आणि सकाळचे वाजले आहेत सहा का नाही हो?
हा, आणि बाळ उठलं होतं,
एवढं लवकर का उठलोय आम्ही? बाळाने उठवलंय आणि आता त्याला झोपवलंय आणि आता आम्ही पाणी भरतोय बाहेर नेऊन.
पाणी भरायचं होतं. आणि मी क्रिकेट पण बघतोय, कारण की आज हा कारण की मॅच आहे चालू, त्यामुळे उठलोय, नाही तर मी एवढ्या लवकर उठत नसतो.
हा हे क्रि- सकाळ सकाळी पाच वाजताच क्रिकेट लावलं ना टीव्ही. हम्म पाच वाजताच लावून बसले टीव्ही. म्हटलं बाळाला झोपणार, तो पण खेळत होता कितीतरी वेळ का नाही.
क्रिकेटची आवड आहे मला, तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना. काय बनवणार आहे
आज ना मी अंड्याची भुर्जी.
तर अंड्याची भुर्जी खायला भेटणार आहे आपल्याला.
हम्म
तर सगळ्यांनी ब्लॉग मध्ये बनून राहा, सगळ्यांना अंड्याची भुर्जी खायला भेटणार आहे.
हे बघा मस्त आपल्या चहाला उकळी आली.
चला
या कोरा चहा प्यायला आल्याचा गरमागरम.
या गरमागरम चहा प्यायला. सकाळ सकाळ आल्याचा मस्तपैकी फक्कड गरमागरम चहा राजश्रीने बनवला आहे आपल्याला गरमागरम चहा, है ना.
आणि आमच्या दुधाचं काय झालंय बघायचं का?
कुठे दूध?
बर्फ झाला होता,
बर्फ. बाबा बाबा बघा दुधाचा बर्फ झालाय सगळा, कसं दिसतंय.
सगळं पाणचट झालं असेल दुधात.
हम्म.
हे बघा आता गरमागरम चहा पितात. जीभ भाजून नका घेऊ.
नाही मस्त झाले चहा पण.
हा ना, तिखट लागतो असा, कारण की ह्यांना ना थोडासा खोकला येतो, त्याच्यामुळे मी आलं खूप जास्त टाकते आणि ते चहा नाही.
हा तिखट आहे, छान आहे, छान झालाय बरोबर. सकाळ सकाळ थंडी पडली आणि मस्तपैकी बायकोने गरमागरम चहा करून दिलाय मस्तपैकी. हा वा, अशी मिजाज पाहिजे.
हा गं बाई.
तर आता मॅडमची तयारी चालली अंडा भुर्जी बनवण्याची.
आता मी सगळी कढई उरकून घेते.
सकाळ सकाळ आता बाळ झोपलंय त्याच्यामुळं मग हा ते काम उरकून घेतीये.
आता चहा पिऊन झाला आमचा, हे सगळं चिरून झालं.
हम्म. हे बघा, हे सगळं मी चिरून दिलेलं आहे हिला सकाळी.
बाई किती किती ते खोट.
दर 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 भरलं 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 पाणी भरलं, सांडलं सगळं.
ओय <laughs>
बघा सगळं पाणी सांडून गेलं इथं, दिसलं का? <laughs> कशी अशी परवडायची बघा, ब्लॉग बनवायच्या नादात सगळं सांडून गेलं.
हे बघा तिकडे ब्लॉग मध्ये इकडे पाणी सांडलं आमचं.
तेव्हा इथं खाली बघा बघा
आता कुठे जाणार पाईप घेऊन?
बाहेर.
आता पळत पळत जाते बघा, तुम्हाला दाखवते मी बरं का कसं पळतायत. इकडे तर मी तेल गरम करायला ठेवलंय.
आणि आता थोडंसं गरम झालं की त्याच्यात जिरं टाकणार आहे. आता बघा हे कसे पळत जाते.
त्या बघा, हे हे ना असं ह्याच्यात टाकायचं पाणी खाली सांडावा नाही म्हणून, आणि मग असं घेऊन जायचं.
हा, पाईप बघा. चला मी आहे मागे व्हिडिओ काढायला. उठलं आमचं बाळ.
उठला का?
हो, हे काय एवढं भरायचंय पण बारीक झाले पाणी. खूप सारी थंडी आणि हे तसेच हिंडतायत बाहेर का नाही. पाय चप्पल नाही, जर्किंग नाही, काय नाही काय नाही.
मर्द को कभी ठंडा नहीं लगती.
हा <laughs> काय पण. चला त्या ड्रमात टाका पाईप, ते मग लावा त्याला, अडकवा. ओ तो अडकवा ना त्याला. माझं कढई तेल आहे, गॅस वाया जातोय.
मग जा ना तू. मौसम हाय मस्ताना थंडी असताना.
हा म्हणलं आता गर्लफ्रेंड असताना कुठं गर्लफ्रेंड आहे ते काय
काय गर्लफ्रेंड काय एक झाली म्हणलं, एक गर्लफ्रेंड केली आणि तिच्यासोबत लग्न केलं, बाद झाली. दुसरी आणायची आहे का?
नको.
मग कशाला विचारी ती?
मौसम हाय मस्ताना, बायको असताना, बायको असताना, बायको असताना, बायको असताना, मौसम हाय मस्ताना.
नाही, मला वाटलं दुसरी आणायची आहे का काय? आणायची दुसरी? असं आणायची दुसरी बायको. मग तेच म्हणलं बायको आणायची का? जा जा तू जा.
बघा आमचं सोनूलं उठलं. गुड मॉर्निंग बाबुडी. ओय गुड मॉर्निंग. बघा कसा गुड मॉर्निंग करतोय माझं लेकरू. हे म्हणजे सोनूलं. मी स्वयंपाक करते बाई, तू झोपा, मी आले. तू झोपड का? आता तो थोडासा रडणार. मी आले थांब.
काय करते आता?
जिरे टाकलं
हां, आता बघा नुसती इकून तिकडं पळण व्हिडिओमध्ये, आणि मला व्हिडिओ पण काढून द्यायचे नाही.
<laughs> थोडी. बरं एका साईडला सांगते.
मग एका साईडला थांबाय ना. हां,
गॅस बंद करते कारण मसाले जळते
कोणाला जळतील
माझ्यावर,
मसाले? ऑलरेडी ते तिखट आहे.
त्याच्यामुळे जळते.
हां, ते मग असं तू एवढी कशी काय तिखट असू शकते आमच्यापेक्षा तिखट?
<laughs> बरोबर
आलं का लक्षात? त्यांना काय म्हणायचे ते मसाल्यांना? आलं का तुझ्या लक्षात?
तेच नाही नाही
आलं का लक्षात? आलं आलं. तुझे चेहरे का बघून तर मला असं वाटतं की तुझ्या लक्षात आले ह्या सगळ्या गोष्टी.
<laughs> मला काहीच नाही कळत.
बघा मसाले घेती. <laughs> तिखट म्हणजे आम आमच्यापेक्षा तिखट कोणी असू शकत नाही असं मसाल्यांना म्हणायचे, समजलं का?
<coughs> एवढं तिखट बास ना, मी असू शकते.
असू शकते. मग त्याच्यामुळेच बायका नवऱ्यांचं डोकं खात असतात ना सारखं.
नाहीये मी तिखट.
आ हो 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 हो. स आपले ज्या ऑडियन्सला अनुभव आहे त्यांना आहे. तेलाला मस्तपैकी ताव आलाय.
हम्म त्यात काय भजी तळायचे का ताव यायला?
अरे वा, भजीची आठवण केली, आता भजी कर.
<laughs> बरं करू करू.
नको, पण आज चिकन करायचे ना.
हम्म
मंडळी, आज आम्ही चिकन करणार आहे संध्याकाळी.
ह्यात काय मसाले भात, तो पण आता गरम करणार आहे आम्ही मस्त आणि खाणार आहे.
ह्याच्यात मसाले भात आणि हां आणि संध्याकाळी मस्तपैकी सुक्कं करणार, सुक्कं. त्याचा सुद्धा ब्लॉग तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल.
हम्म सुक्क म्हणजे फार सुक्क नाही करत आम्ही, ग्रेव्ही करतो.
आज दोन आज दोन दोन ब्लॉग होतील, अर्थ नाही तेव्हा तीन पण ब्लॉग होऊ शकतात.
हम्म ग्रेव्ही करतो का नाही हो?
हां बघा, हा आमचा स्वराज उठलाय आता आणि ठसकत होता तो, रडायला लागलेला म्हणून इकडे आलतो. आणि ही बघा, हिचे मसाले जळून गेले का?
नाही टाकले होते.
गेले का? हा
आता कांदा परतला, मसाले टाकले आणि आता टोमॅटो टाकणार आहे आणि मग एक एक अंडा फोडून टाकणार आहे, फोडून टाकणार.
हां अच्छा अच्छा अच्छा, फोडून टाकायचं का? पण फोडाफोडी करायला जमत आहे.
हा लगेच कधी काय फोडलं का?
<laughs>
एक कप सुद्धा फोडला नाही मी घरातला.
हा ना,
सांगा फोडलाय का?
नाही ना. स्वराज उठलाय आपला आता.
हो,
ह्याच्यावरती काय म्हणणं आहे तुझं?
त्याला मी गुड मॉर्निंग करून आले.
अच्छा, म्हणजे तूच उठून आली मुद्दा मग खोटाडगत.
नाही, त्याने माझा आवाज ऐकला मग उठला तो.
असं आहे का? Okay okay.
आता हे थोडस टोमॅटो मऊ होऊन देऊया.
बघा कसं मस्तपैकी लाल लाल भडक दिसते. असंच मला तिखट लागतं बुर्जी.
चष्मा ना.
दिसते बुर्जी, ठीक आहे, दिसते ना? बघा कसं छान दिसते ना, लपथपीत. आहा हा, वा वा. चला
हा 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 त्या दिवशी मग असंच केलेलं मी, त्याच्यात उकडलेले अंड्याचे काप करून टाकले, मग ते चावत चावत देत नव्हते.
हां, काही करी ती.
<laughs> ट्राय करत केलं होतं मी,
हा ना, नवीन ट्राय केलं होतं बरं का हिने, नवीन ट्राय केलंय.
पण त्याच्यात चुकलं काय झालं?
आणि त्याच्यामध्ये काय आले, मोठे मोठे कांदे टाकलेत आणि मोठे मोठे टोमॅटो टाकलेत आणि त्याच्यात डायरेक्ट अंडे टाकलेत. वाघ हुशार त्या.
मोठे असंच होत.
आणि तुम्हाला एक सांगतो, त्या अंड्यांना बिलकुल पण चव नव्हती आणि ते टोमॅटो आणि जो का कांदा होता का ते मिरचीसारखं मला लागत होतं. <laughs>
आओ ऑडियन्स, त्याच्यामध्ये जर मी ते बिलकुस करून टाकलं असतं ना तर ते छान झालं असतं, पण ते नाही आलं ते लक्षामध्ये.
हां हां, ऑडियन्स इकडं इकडं. हां हम्म हम्म
पण आता मी खाल्ल्यानंतर ना मला समजलं.
हां, म्हणजे अनुभव आला आता पुढच्या वेळेस नेक्स्ट छान करेल.
हां, तर आता नेक्स्ट टाइम इतकं छान करेल ना, ह्यांना आवडेलच.
हां
हे म्हणते ना आता मस्त झालं, आता परत परत कर.
ओके, बघू बघू. मी पण आहे, तू पण आहे, मोबाईल पण आहे आणि आपली ऑडियन्स पण आहे. चला.
येस, आता आपला टोमॅटो होत आलाय मऊ मस्तपैकी.
हम्म छान छान छान.
आता आपण अंडे फोडून टाकूया त्याच्यात.
अंडे टाकायचे आता.
आपण एकदा अंडा बुर्जी, ते अंडा बुर्जी आणि पाव खाऊया, लय छान लागतं.
ओके, ऐकलं ना ऑडियन्स? आज पण आणला अंडे घेऊन यायला लागणार आहे परत.
हा, हिला मी आठवड्यातून दोन तीन वेळा अंडी चिकन खा खायला घालतोय.
त्यामुळे तिला खायला.
जरा वीक झाली आहे बघा तुमची राजश्रीताई, वीक झाली आहे ना, त्यामुळं हां अंडी चिकन खायला लागल्यापासून जरा तरतरी आली.
हो, आता खायला लागल्यापासून जरा मला बरं वाटतंय. नाही तर जशी हा तर तरी
डॉक्टर बोललेत खाऊ नका, तरी पण हिला बोलते खा.
आता परत बोलले का खाऊ नका?
मग डॉक्टरांनी तिला ते टाळायलाच सांगितलं होतं तसं पण चिकन ना.
कायमच
मग
नाही काय बाळ होस तोपर्यंत.
हा, अरे बाबा असं काय नाही,
जाऊ दे ना, मी नाही तर टाळणार वेळ.
प पण मग मी तुला म्हणलंय का तसं काय? उलट मी म्हणते सपोर्ट करते खा.
बघा अजून एक अंडा राहिलंय.
दोन माणसांसाठी चार अंडे असं आम्ही करतोय है ना.
हो, आम्ही कायम चार अंड्यांचीच करतो, बास होतं आम्हाला तेवढं.
हम्म, आणि आज पण परत अंडे घेऊन येणार आहे आम्ही.
हो, अंड्याचं रोज वेगवेगळं काहीतरी करत असतो आम्ही.
हम्म, आणि आज चिकन पण करायचं संध्याकाळी, असं प्लॅनिंग आहे सुक्कं चिकन. हिची मम्मी येणार आहे, बघू मम्मीकडूनच करून घेऊ मस्तपैकी. सासूबाई लय भारी करते हिच्यापेक्षा.
मला नाही येत मम्मा सारखं, मी काय करू?
पण खरंच सासूबाईच्या हाताला चांगली चव आहे, जे खरं आहे ते खरं आहे.
काहीच आहे.
पोरीला तरी शिकवायचं जरा
शिकवले.
चिकन असं सुक्कं बिक्कं करायला. ऐकतात ना व्हिडिओमध्ये आता.
ओ टेस्ट वेगळी येते प्रत्येकाच्या हातची, तिने शिकवले सगळं, कळलं का?
पण मग हा मग तेच सांगते ना मग मी तुला, तिने शिकवले पण तिच्यासारखी चव नाही ना तिला हाताला.
नाही येत मग मी काय करू? <laughs>
<laughs>
आणि एवढं पण बकवास नाही करत मी, कळलं नाही.
ओ I C.
बायकोच्या जेवणाला कधीच नावं ठेवू नये.
वा, लय बायको सुगरण भेटलेली आहे मला. फक्त एखाद दोन भाज्या फसतात पण बाकी आहे ना, नाही नाही पण काय भाज्या खूप म्हणजे खूप छान करते खरंच.
काहीतरी वाक्य ह्याच्यावरती. आणि ही खेळवते त्याला.
रडायला लागलाय तो. अय गटुल्या काय ले, आम्ही ब्लॉग बनवत होतो.
Good morning Swaraj.
ते बघ तिकडे कोण आले रे, हे बघ इकडे बघ कोण आले. तर मम्मा व्हिडिओ बनवत इथे जाते बघ.
गुड मॉर्निंग पिल्लू. आता तर <laughs>
आता तुला बघून रडायला लागलाय तो. काय तिच्याकडे काय नाही, मी आहे ना इथे, इथे मी आहे, मी आहे इथे, हा मी आहे इथे, हा ओ ओ ओ ओ धर, हे बघ तुझा मित्र धर, हा तुझा फ्रेंड आहे ना, धर पांडा, धर तुझा फ्रेंड आहे ना हा.
इथं असून घेत नाही म्हणून. काय नाव आहे त्याचं सांग? पांडा.
आज आज दोन दिवसातून आज जरा थोडा झोपला तो, नाही तर रोज उठायचा.
हा ना बाई, झोप झाली माझी जराशी.
आज जरा मॅडमची झोप झाली असेल, राजश्री मॅडमची. जरा पांडा धरा, हे घ्या पांडा.
हो, तरी तो का साडेबाराला उठला, साडेतीनला उठला, पाचला उठला आणि आता उठला.
हा, आणि त्या दिवशी अर्ध्या तासाने उठायचा, एक तासाने उठायचा, दीड तासाने उठायचा, <laughs> आहे ना, अर्ध्या तासाने, दीड तासाने, एक तासाने, आणि मम्मी पप्पाला लय त्रास द्यायचा आहे ना.
हा ना. <laughs> तर कसं ऐकून हसतोय. हात बघ ना कसा ठेवला.
हा. आता तुला हा ब्लॉग आम्ही मोठा झाला दाखवणार आहे.
<laughs> कसा ऐकतो आणि अहो लय वाढतो ते केस, माझे केस गळायला लागली आता.
हा, कसा त्रास देत होता, कसा ऐकत होता. हिची केस धरून ओढीतो झिंजा धरीत, मम्मीच्या झिंजा धरीत आहे स्वराज बरं का.
<laughs> ते प्रत्येक वाय वाटतं काय.
अशी असं धरले का सोडितच नाही जोपर्यंत एखादा केस हातात येत नाही तोवर, आहे ना.
हम्म त्याला सावली दाखवा ना तुम्ही तर का
हा, असंच आहे. हं. ठेव इथं कोण आहे हो? ठेव ठेव इकडं. थांब, त्या तसं ना बघणार.
बघतोय ना.
हा. कोण आहे रे तिकडं सावलीत? कोण आहे? कोणाची सावली पडली हो? अरे तो हाताकच बघत आहे.
तर गाईज कशी झाली बुर्जी आमची नक्की सांगा कमेंट करून. आणि खूप सोपी आहे, तुम्ही पण करू शकता झटपट पद्धतीने. भूक लागली की कोणी पण बनवू शकते. बघा कशी दिसते. इथे ना थोडा लाईट वगैरे, आता खिडकी वगैरे बंद आहे ना थंडीमुळे, त्याच्यामुळे लाईटीचा उजेड थोडा कमी आहे. ते हे बघा कशी दिसते बुर्जी नक्की सांगा कमेंट करून. आणि नक्की एकदा सर्वांनी ट्राय करा.
छान झाली,
Thank you. बघा अंड्याची बुर्जी आणि भाकरी खातात. आणि आम्ही थोडीशी खाल्ली आधी आणि नंतर
मस्त लागत आहे. म्हणजे ने नेहमी सारखी पांचट नाही झाली, जरा तिखट झाली.
हा ना नेहमी काय
नाही तिला मी म्हणत असतो तिखट करीचा, तरी थोडे ते हेच करीत असते मुळे.
हां
आज जरा तिखट केली, चांगली झाली. चला बाय.
आणि आधी आम्ही थोडीशी खाल्ली पण आणि नंतर लक्षात आलं आम्ही ब्लॉग शूट करत होतो, त्याच्यामुळे आता घेतलाय थोडासा व्हिडिओ. चला ब्लॉग कसा वाटतोय नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
बाय.